खास करून मी चेतना भटचं मनापासून अभिनंदन करेन आणि आमच्या महिला Govinda, आपलं नाव शिवतेज. शिवतेज Govinda Thane यांचं पण मनापासून अभिनंदन करेन. त्यांनी आज हा मान अ, सर्वप्रथम संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही महिलांना दिला. कारण का देशामध्ये जेव्हा पाकिस्तान आणि हिंदुस्थानचं युद्ध झालं त्याच्यामध्ये तीनच महिला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना जबाबदारी दिली होती. पण आम्हाला पण असं वाटलं की संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून पहिला मान हा महिलांना मिळावं आणि तो मान आम्ही अ, हास्यजत्राच्या फेमस चेतना भट आणि शिवतेज मित्रमंडळाला दिलेला आहे.
सर, अ, दरवर्षी सेलिब्रिटी हंडी होत असते. उद्या येणाऱ्या Govinda पथकांना काय नेमकं आव्हान असेल?
तर बघा, एन्जॉय करत असताना कुठेही गो गोविंदांना आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण थर लावत असताना कुठे प्रॉब्लेम झाला नाही, कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. आपल्याला जसं जमतं तसे थर लावावे, कुठेही कॉम्पिटिशन होऊ नये. आणि हा गेम कॉम्पिटिशनचा नाही आहे, तर आपल्याला जीवाच्या परिस्थिती कुठं दुसरं काही नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोविंदांना आमची सर्व संकल्प प्रतिष्ठानच्यामध्ये विनंती असेल, जे आपण कोशिश करू शकतो ते प्रयत्न करावे. प्रयत्न करून काही लाग होत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पुन्हा पुन्हा प्रयत्न करून आपण प्रयत्न करू, जिंकू असं.
एक मिनिट थांबा. मला एक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.